कुल मसाला घेतला 1 चमचा. हे हळद आहे, हे आंबारी, हे धना पावडर आहे आणि हे आपले घरचे तिखट आहे काळे आणि हे फुटाण्याचं पीठ आहे. आणि आलं, लसूण, अद्रक, कोथिंबीर आणि खोबरं एकात मिक्स करून कुटून घेतलेले मिक्सरमध्ये. 3 पळ्या तेल टाकते. आता हे फुटाण्याचं पीठ टाकून घेते त्यात. आता खोबरं टाकून घेऊ. हळद टाकू थोडी, तरी पावडर टाकू, धने पावडर टाकू आणि हे काळे तिखट टाकू. आणि हे गरम मसाला. आणि ह्या चवीपुरतं मीठ टाकू. असं छान हलवून घेऊ. आता हे मासे टाकून घेऊ त्यात. पाणी ओतू ह्यात. 3 माणसांची भाजी केलेली आहे मी. हे आता दोन मिनटं छान उकळून द्यायची कमी गॅसवर, लगेच शिजतात हे मासे. बघा कशी छान वाटते. थोडी कोथिंबीर टाकू.